झालता विषय काल असा, काल काही आम्हाला पैसे भेटले होते कामाचे. मग काल आपला पंचमीचा सण, पुरणपोळ्या वगैरे बनवत होती ती, गॅस संपला अचानक. मग मी जाऊन गॅसची टाकी भरून आणलं. मग त्याच्यानंतर ते काही आमचा जो काही सण होता, पुरणपोळी वगैरे सगळं काही बनवलं. त्याच्यानंतर आम्ही देवाला गेलो, नैवेद्य दाखवलं, तिथं ते पूजन केलं. मग त्याच्यानंतर आलो आम्ही, जेवलो. मग त्याच्यानंतर मला पीक विमा पण भरायचा होता, तो पण भरला होता. परत मला म्हणजे माझ्या मागं असं काही ना काही कामच होती. मग आणखीन मला जावं लागलं बाजाराला. काल मंगळवार ना, काल मंगळवारचा इथं गावाशेजारी बाजार भरतो. मग तो बाजार वगैरे मी करून आलो. मला ते बाजार करून येण्यासाठी 5 तर 5, 5:30 वाजल्या. मग त्याच्यानंतर मी येऊन बसलो इथं आणि तेवढ्यात काय म्हणते ती, ती म्हणजे पूजा, की डिश खराब झालाय. आता डिश आणलाय ना, सेटअप बॉक्स आपला तो डिश टीव्हीचा, तुम्हाला पण माहीत आहे. एका ताईची तर सारखी कमेंट होती, दादा तू डिशचं काय केला? डिश आणलं की तेव्हाच व्हिडिओ पण बनवला होता मी आणला तेव्हा, तर तो व्हिडिओ ताई तुम्ही बघितला नसेल. मग तो सेटअप बॉक्स काही चालू होईना, मग त्याला काहीतर खराबी आली असेल. मग किती वाजल्या होत्या मला इथं? 5 वाजता, 5 वाजल्या होत्या मला बाजार वगैरे करून यायला. ती काय म्हणती मला की जा उस्मानाबादला म्हणजे धाराशिवला, आणि डिश खराब झाला आहे आणि त्याची गॅरंटी पण आहे, ते बदलून देतात नाही तर त्याला दुरुस्त करून देतात, पैशाची पण गरज नाही. पण एक दिवस आरामाला भेटला, एक दिवसाची सुट्टी आहे, त्यात एवढं काही केलंय. ते टाकी आण कुठं ते तिकडं नागोबाला गेलो आम्ही, परत तिकडून येऊन इथं जेवण वगैरे करून बाजारातनं आलोय, 5 वाजल्यात, पावसा पाण्याचे दिवस आहेत. मला धाराशिवला जायचं म्हणलं तरी किमान अर्धा पाऊण तास लागतो इथून जायला. पान बदलतो होतं आता. अरे तिथलं बी ते गृहस्थीने ते अर्ध सोडला की
ते बिल व्हायचंय.
थोडं ते लाईन पूर्ण करायची असते.
ये बुवा मग काय प्रेम आहे. ही आहे.
तो नाही रे.
ही नाही.
हां.
बाबा
हो, गृहस्थी में झाला ना, त्याच्यानंतर हे मेरी कुछ न कुछ मदत करते ही है, तेवढं लिह इथपर्यंत.
बाबा काय उदक टाकून आता.
दुःख झालंय. कर अभ्यास, कर अभ्यास.
रोहनचे अक्षर लई बेकार यायचे बरं का. पर त्याला मी 2-3 दिवस झालं त्याला म्हणजे मी त्याच्या जवळ बसून त्याच्याकडनं शुद्ध लेखन लिहूनच घेतोय. आणि आता इंग्लिशचं काय तो तो सर त्याच्या पद्धतीनं त्याला शिकवल. मला येत नाही असं नाही, पर मी त्याला फक्त वाचायला आणि अक्षर सुधारवण्यात.
BALL.
हां, BALL ball म्हणजे?
चेंडू.
आणि कॅटची स्पेलिंग सांग.
CAT.
Right. Cat म्हणजे?
मांजर.
राईट. हुशार आहे, हुशार. बस, हुशार हुशार. त्याला त्याच्याकडनं सकाळी 2 शब्द पाठ करून घेतलेत. त्याला म्हणलं तू असं थोडं थोडं कर तर तू होतोय बरोबर.
यो बो आंगळी काही दुखली.
म्हणजे हो, कसं आहे, सगळेच हुशार नसतात. हाय तो हुशार, त्याला 2 शब्द पाठ केले की सकाळपासून अक्षर पण सुधारले. त्याचे अक्षर पण तुम्हाला दाखवतो मी, तेवढी त्याची ती पूर्ण होऊ द्या. दाखव
हवा.
त्याचं पहिलं अक्षर दाखवतो तुम्हाला मी. हे त्याचं पहिले अक्षर आहे. पहिले म्हणजे आत्ता तो लिहित होता, म्हणजे तो वर्गात कसा लिहितो असा. आणि त्याच्याकडनं 2 दिवस मी शुद्ध लेखन लिहून घेतलंय. त्याच्यानंतर त्याचे अक्षर कसे आले दाखवतो तुम्हाला. हे त्याच्याकडनं मी काल लिहून घेतलं होतं. काही शब्द होते, जोड शब्द हिंदीचे, ते लिहून घेतलं होतं त्याच्याकडनं. परत आता कुठं लिहिला सर तू? इथं ना, हा सर. तर हे काल त्याच्याकडनं शुद्ध लेखन लिहून घेतलं होतं.
मी नाही.
म्हणजे पहिल्या दिवशीचं आणि आत्तामध्ये हे फरक. आणि आत्ता त्याच्याकडून मी हे शुद्ध लेखन लिहून घेतलंय, म्हणजे सुधारलेत त्याचे अक्षर. म्हणजे 2 दिवसात तो मस्त आलाय.
मग आता वही संपगीच.
त्याला वाचायला पण मी असं लिहिता लिहिताच वाच म्हणतो त्याला, वाचन पण करत करत लिहायला सांगतो.
पप्पा मा वही संपगी.
संपली तर दुसरी काढायची. वया तुझ्याजवळ कमी नाही त्या, 2 डझन वया आहे त्या, आहे का नाही?
11 कुठे आहे ते?
मी 1 डझन आणलेला आणि ते शाळेत किती दिलेत तुला?
5. 4 दिला होते. 5. हा.
5, 17. म्हणजे 2 डझनला किती कमी?
झालं. ए 11 वहीस माकड.
तिथपर्यंत केला का? मदत करतो.
6 4.
तू काय कर आता, लिहिणार आहे अजून, लिहितो.
लिहितो.
हे नाही, तू आता मराठीची वही काढ, ती कप्प्याची वही काढ, कप्प्याची. आणि त्यात हे त्याला बाराखडीचं ते दे काढून, बाराखडी लिहि. हां, तर विषय यांच्यातच माझा गुंगला.
हे लिहितो की मराठी मराठी लिहिलं नाही ती.
तर मग भरले.
द्यायला.
कालवा करू नका आता, एक मिनिट थांबा रे. मग झाला असा, मी बाजारातनं आलोय, मी एवढ्या माझ्या त्या हां धाराशिवला जायचं म्हणलं तर किती वेळ लागतोय किमान मला अर्धा तास तरी. आणि पावसाचं वातावरण चालू आहे, पाऊस कधी पण अचानक भदा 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 सुरू होतोय आणि मला 5 वाजल्याच्या नंतर धाराशिवला जाणं, मग माझ त्यात उपयोगच नाही. कदाचित तो माणूस ज्याचं ते दुकान आहे, जिथून मी तो सेटअप बॉक्स आणलाय, तो त्याच्या गावालाही निघून जात असेल. पावसा पाण्याचं तो लवकर दुकान बंद करून, आणि काही एवढं म्हणजे ग्राहक असलं तरच माणूस ठेवतोय चालू, तो काही लय मोठा दुकान नाही, तो जाऊ पण शकतोय. मग मी रागात बोललो हिला, तुला सगळं आणून दिलं तरच तुला बरं वाटतंय, हे ते काय तर बोललो. तर तिनं मला सरळ काय बोलली, तुम्हाला शपथ आहे की माझ्याशी बोलायचंच नाही. माझं थोडीच नडलंय, बोलायचं नाही तर बोलायचं नाही, जा पलीकडं.
काय चिंता दाखवू कोणी?
लय चांगलं बोललंय म्हणून त्यांच्याशी बोलत नाही.
नाही तुला 6 वाजता जाऊन मी काय करतो, दिवसभर तुझी गुलामगिरी करतो. कुठं टाकी आणाय पळ, कुठं त्यो विमा भराय तिकडं गेलो तिकडं पळ, कुठं तिथं थांबलो आम्ही, तिथं नाही का आम्ही थांबलेलो, व्हिडिओ काढला मी तिथं थांबलेलो, तिथंच आम्हाला एक तासभर गेला. परत नागोबाच्या मंदिरात तिकडं गेलो, पुन्हा बाजाराला गेलो. ते करून पण हिला मी रात्री 12 वाजता जाऊन डिश आणून दिला असता.
हे हसायलंय.
गपके अरे, याच्यावरती प्रश्न कसे नाहीत रे, मी बघितलं फक्त.
मी काय डिस आणून द्या म्हणत होते, उगच्या उग माझ्या माग काल.
आऊच.
ही विद्या आहे, विद्यावर हात ठेवून खा बरं शपथ की तू म्हणली नाही पलीकडं वा, तू अशी बोलली नाही म्हणून सांग बरं तू.
बोलले
हा मग कसं म्हणते,
सगळं मला एकटीच्या मड्यावर लागते, मला दुसऱ्या कोणाला लागत नाही.
अभ्यास.
एक दिवसाच्या सुट्टीत सगळं करून द्या. आणि टीव्ही तर आपण आता चालू करत्यात, ती टीव्ही झोपले त्यांनी की ती टीव्ही रात्रभर चालूच तशीच. मग मी जेव्हा बरोबर बोलतोय का नाही रोहन, मी जेव्हा उठतो तिथून, समजा मी बाहेर काही काम करत असेल मोबाईलमध्ये, मग मी आतमध्ये गेलो ती टीव्ही बंद करून मग नंतर मी झोपणार.
बरोबर बरोबर.
आणि समजा मी पण झोपलो असेल तर ती टीव्ही तशीच रात्रभर चालू. मग आपण बघतोय तेवढा वेळ चालू करायचा आणि बंद करायचा. परवाच्या रात्री चालूच होती, तेव्हा बरा होता, मग खराब झाला.
माझा अभ्यास झाला तुषा? हा झालं.
ही जो पण वर्गात सर अभ्यास सांगेल कोणत्याही विषयाचा असो, मग तो हिंदी, मराठी, विज्ञान, काही इतिहास, भूगोल. भूगोल आहे का नाही रे तुला?
हाय.
भूगोल नाही. भूगोल कसं पाचवीला भूगोल नाही.
सहावीला आहे. मग इंग्रजी तू काय बोलायचं ते?
BALL.
Ball म्हणजे?
चेंडू.
आणि
CAT म्हणजे?
कॅट म्हणजे?
मांजर.
राईट.
मग पोपटर कू काय?
हा, सांग.
PARROT, parrot म्हणजे पोपट.
हा, crow, crow.
पाठे का?
Duck, duck, duck.
Duck, D A
DUCK, duck म्हणजे बदक.
त्या पुस्तक काय बोलला तुला?
सरांना कोणताही अभ्यास सांगितला, मला सांगायचा येऊन. कीर्ती, कीर्ते, काय म्हणलं मी?
अरे, आज छोटेच काय?
हा, ते गणिताचं माझ्याकडे आणू नको बाई. गणिताचं आणि माझी आहे दुश्मनी, ते तिकडं सरन तुम्ही बघा. हा, अधिक वजा बाकी तेवढं सांगेल मी. क्राऊ.
क्राऊ इपिलिंग का मयूर?
CROW.
CR
OW, crow म्हणजे?
CROW, crow म्हणजे कावळा.
राईट.
म्हणजे काय मग तू बॉल पेले बॅट आहे, बॅट बॅट म्हणजे?
फळी.
बी ठीक आहे.
ह्याचे अक्षर बघ सुधारले.
दका चांगली आहे ती की.
2 दिवस त्याच्याकडनं शुद्ध शुद्ध लेखन वगैरे लिहून घेतला तर बघ, इकडं बघ अक्षर.
इकडे चांगली आहे ती की.
शब्द लिहिले त्यांनी. सरांना दाखवायचं केवढं का असं कमजोर का, म्हणजे थोडं कमी का असं ते दाखवायचं अभ्यास.
ROW.
तर चला, व्हिडिओ खूप लांबला गेला. सांगायचं मला एवढंच होतं की मी किती काय केलं तरी पण मी कोणासाठी काय करत नाही, असं आहे या घरात. चला, बाय बाय.
क्रा म्हणजे कावळा. CROW.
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 तू तिथला कोणताही शब्द विचार, मी इथले इथून स्पेलिंग सांगतो तुला.
इथून?
हा.
3 नंबरचा.
पण 3 नंबरला का आहे मला असा कर.
VEHICLES.
वायसायकल्स.
वाहन, बायसायकल वाहनचं.
वायकल्सलाच ती म्हणतात वाहन.
मग तुला मराठीत सांगितली होती.
तू स्पेलिंग सांगती, मग मी त्याचा उच्चार बोललो नाही का तुला? वायसायकल्स, वायकल्स, टॉयस.
एका मिनिटात पाठ करते दुसरं बी.
बरं, कम्प्लेटची स्पेलिंग सांग.
कम्प्लेट.
वाचत का?
कुठली सांग?
पप्पा, ये ग भारी.
काय कम्प्लीट?
पप्पा.
कम्प्लेट.
पप्पा, ये ग भारी.
CA CA come.
phone का?
तसं नाही, कमची स्पेलिंग अगोदर तयार करायची. कम सी क साठी सी वापरला जातो.
क साठी सी.
तर हा, तर COME come आणि लेट कम्प्लेट करायचं आहे. LATE complete.
झालं का?
हा, LET complete असं. T complete, COMPLET complete.
पूजा मम्मीला सांग की.
त्याला येत नाही.
हेच आम्हाला पण होतं, तोच यांना आहे. पीटू राम हा धडा आम्हाला पण होता हिंदी.
आम्हाला
रिमझिम रिमझिम गाती बूंदे धरती पर है. आज मेरा उपवास है, उपवास के दिन मैं ज्यादा पीटू राम किस दिन ज्यादा नहीं खाता?
चलिए भोजन तैयार है, आज मेरा उपवास. उपवास के दिन.
अच्छा.
पर उपवास के
आप तो होशियार हो, होशियार हो.
तो खाता है जब.
क्या खाता है वो?
खाना खाता है.
उपवास में, उपवास के दिन वो लई नहीं खाता है, थोड़ा ही खाता है.
खाता है, बहुत खाता है.
उसमें केले खाता है, दूध पीता है,
मिठाई खाता है, द्राक्ष खाता है, द्राक्ष खा, अंगूर खाता है, केले खाता है.
अंगूर. लेकिन वो उपवास के दिन ज्यादा नहीं खाता है.
खाता है, इतना तो खाता है, पर उपवास के दिन को कैसे नहीं खाता?
कौन हाँ, ऐसा ऐसा. मैं तो उपवास के दिन कुछ भी नहीं खाता, खाली मैं रोटी चावल पेट भर के खा लेता. लय व्हिडिओ लांबला, सॉरी, बाय बाय.